न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
सावळीविहिर येथे मॉर्निंग क्रिकेट क्लबच्या वतीने सरपंच दोन हजार पंचवीस भव्य टेनिस क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून या स्पर्धेचे उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक एकतीस हजार रुपये उमेश जपे, सरपंच सावळीविहीर बुद्रुक यांच्याकडून, द्वितीय पारितोषिक एकवीस हजार महेश जमदडे, माजी सरपंच सावळीविहीर खुर्द याचकडून, तिसरे पारितोषिक अकरा हजार गणेश आगलावे, सदस्य सावळीविहीर बुद्रुक ग्रामपंचायत, चौथे बक्षीस सात हजार विलास जपे, उपसरपंच सावळीविहीर बुद्रुक यांच्याकडून, तर उत्कृष्ट संघ पारितोषिक अकरा हजार रुपये सामाजिक कार्यकर्ते आणि युवा सेना जिल्हा उपाध्यक्ष shirdi मतदारसंघ संदीप विगे याचकडून, तर विजेत्या सर्व संघास ट्रॉफी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब जपे याचकडून देण्यात येणार आहे.
आज सावळीविहीर बुद्रुक येथे मॉर्निंग क्लबच्या वतीनं क्रिकेटच्या टुर्नामेंट भरवण्यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी नियोजन केलं. स्वप्नील पारडे असेल, आपले दैवाड असतील, सगळेच असतील, गणेश असेल, संतोष असेल, आपले पत्रकार संदीप भाऊ असतील, सगळे सगळे क्रिकेटचे कार्यकर्ते, सगळे युवक, सगळ्यांना या नवीन वर्षाच्या दोन हजार पंचवीसच्या लाखो अशा शुभेच्छा देतो आणि सगळ्यांचं आयुष्य भरभराटीचं, आनंदाचं आणि निरोगी जावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. महाराज की जय, परशुराम महाराज की जय,
म्हसोबा महाराज की
जय. काका बोल.
आज नवीन वर्ष एक जानेवारी दोन हजार पंचवीस या निमित्ताने आपल्या सावळीविहीर बुद्रुक गावामध्ये आणि पंचकृषीमध्ये मॉर्निंग क्रिकेट क्लब सावळीविहीर यांच्या वतीने सरपंच चषक या ठिकाणी आयोजित केलेला आहे. यामध्ये सन्माननीय सरपंच उमेश जप्पे पाटील यांचं प्रथम पारितोषिक असून द्वितीय पारितोषिक हे महेश राव जमधडे यांचं आहे. त्याचप्रमाणे तृतीय पारितोषिक गणेश आगलावे, चतुर्थ पारितोषिक श्रीयुत संदीप विघे आणि उपसरपंच विकास जपे पाटील यांचंही यामध्ये चार नंबरचं पारितोषिक आहे. यामध्ये या मॉर्निंग क्रिकेट क्लबच्या सर्व प्लेयर्सनी आणि सर्व तरुण कंपनीने गेल्या अनेक वर्षापासून क्रिकेटचं या ठिकाणी उत्साह व्यवस्थित असा उल्हासमय, आनंदमय असा उत्सव या ठिकाणी क्रिकेटचा संपन्न करतात आणि या निमित्ताने तालुक्यातलेच नव्हे तर जिल्ह्यातले खेळाडू सुद्धा यामध्ये सहभाग नोंदवतात आणि आपल्या खेळाला प्रोत्साहन मिळावं म्हणून या ठिकाणी सातत्याने ते प्रयत्न करत असतात. आम्ही आमच्या गावच्या वतीनं, त्याचप्रमाणे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीनं या आणि सर्व तरुण मंडळांच्या वतीनं या मॉर्निंग क्रिकेट क्लबच्या सर्व खेळाडूंना, आलेल्या सर्व टीमला खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे नवीन वर्षाच्याही सर्वांना, ग्रामस्थांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
एक जानेवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान नववर्षाच्या निमित्ताने सरपंच चषक सावळीविहीर बुद्रुक या नावानं क्रिकेट टेनिस बॉल या ठिकाणी स्पर्धा आयोजित केली आहे. प्रथम पारितोषिक रुपये एकतीस हजार एक माननीय सरपंच उमेश भाऊ जपे पाटील यांच्यातर्फे, तसेच द्वितीय पारितोषिक एकवीस हजार एक सावळीविहीर खुर्दचे सरपंच महेश जमदडे पाटील यांच्यातर्फे या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तसेच तीन नंबरचे जे पारितोषिक आहे ते अकरा हजार रुपये हे पारितोषिक आमच्या ग्रामपंचायतचे सदस्य गणेश आगलावे पाटील यांच्यातर्फे देण्यात आलेलं आहे. तसेच चतुर्थ क्रमांकाचे जे पारितोषिक आहे आमच्या गावचे उपसरपंच विकासराव जपे पाटील यांच्यातर्फे सात हजार एक रक्कम या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तसेच उत्कृष्ट संघ या ठिकाणी या स्पर्धेदरम्यान जो असणार आहे त्यासाठी अकरा हजार एक रुपयाचे पारितोषिक या गावचे सामाजिक कार्यकर्ते संदीप vikhe यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. तसेच या ठिकाणी मॉर्निंग क्रिकेट क्लबच्या वतीनं ही अनोखी स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली, त्याबद्दल सर्व खेळाडूंचे आणि या ठिकाणी स्पर्धा चांगली या ठिकाणी होण्यासाठी सर्व मेहनत या ठिकाणी मॉर्निंग क्रिकेट क्लबचे सर्व सदस्य या ठिकाणी करत आहे, त्यांचे देखील अतिशय मनापासून आभार मानतो. या ठिकाणी या अतिशय सुंदर अशा खेळाडूंसाठी सुंदर अशी ट्रॉफी सौजन्य या ठिकाणी Maharahashtra राज्य सरपंच परिषदेचे अध्यक्ष श्री बाळासाहेब जनार्दन जपे यांनी दिली, त्यांचे देखील मी मनापासून आभार मानतो.
या स्पर्धेसाठी क्रिकेट प्रेमींनी जास्त संख्येने सहभागी होऊन नाव नोंदणी करावी असे आवाहन गणेश आगलावे, स्वप्नील पारडे, पत्रकार राजेंद्र दुनबळे, गणेश कापसे, गणेश बनसोडे आणि मॉर्निंग क्रिकेट क्लबच्या वतीने करण्यात आलंय. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.